तीन वाजले. तुम्हाला प्रश्न विचारतोय, प्रश्नाचं उत्तर द्या. जिलेबी उजेडात खायला आवडल का लाईट लावून खायला आवडल? उजेडात खायला. उजेडात खायचं म्हणजे पाच वाजता आरती करावं लागते, आणि पाच वाजता आरती करायचं म्हणजे जरा लवकर लवकर चालावं लागते. लवकर लवकर चालायचं म्हणलं की कुठं तणात माती टाकून जावं लागते. बारीक बारीक स्टेशन गेलं सोडून देऊन मोठ्या मोठ्या स्टेशनला गाडी थांबावं लागते. दोन आरती आहेत, दोन तास आहेत, पाच वाजता आरती होईल, काही काळजी करायची गरज नाही. आपण इकडं बघू. एका बाबानं कथा सांगा म्हणलं, कथा सांगावं पण कथा कोणाला सांगावं? उगे इथं येऊन खांबाला टेकून झोपणार जर असतील तर सांगण्यात काही अर्थ आहे का? अर्थ नाही. त्यानं प्रेम बघितलं, ऐकणाऱ्याचं प्रेम बघितलं. कोण? हनुमंतानं. भरताचं प्रेम किती होतं? भरतानं सांगितलं कथा न सांगता गेला असता इथं पटकन जीव सोडेल, म्हणजे प्रेम आहे. एकटाच मरणार, अजून एक भाऊ आहे शत्रुघ्न, त्यानं सुद्धा मरल. तीन माता मरतील आणि तीन माता मेल्यावर गावातले लोक म्हणतील आमच्या जगण्यात काही अर्थ नाही, सगळे लोक मारून घालून तिकडं तोंड काढो करून घेऊन जाण्यापेक्षा इथं राम कथा सांगावं, मुक्तीचा जिलबीचा प्रसाद घ्यावं, मग जावं, एवढा ठराव हनुमंताने केला. अडचण कोणती आहे? तेव्हा अडचण सूर्य उगवायची होती आणि आता अडचण सूर्य मावळायची आहे. सूर्याला पाच रुपयाची भीती आहे. सूर्यवंशी कुळातलं म्हातारा सूर्यवंशी कुळाच्या लक्ष्मणाच्या मुलावर येणार नाही. म्हाताऱ्याला बी नीट राहावं. उगं लोक कोणी बी उठा नाही. माईला सांभाळा, बापाला सांभाळा, माईला सांभाळा, बापाला सांभाळा. माय बापामध्ये जरा नीट वागावं किती म्हणाला. मरून नंतर हिच्चोका केला म्हणलं तसंच म्हणावं लागते. हा? सूर्य सूर्यवंशी कुळातलं म्हातारा मुळावर येणार नाही. दुसरं देव रामाचं, मी बोलाविल्या वेद बोले मी चालविल्या सूर्य रामाना नीट म्हणल्याशिवाय सूर्य निघणार नाही. तिसरं देव हनुमानजी गडबडीने निघाले. बाईने म्हणली हनुमंताची आई येऊन लागे. हनुमंताने म्हणलं काय बाई बाबा नवरा पडलाय तिथं औषध माझ्यापाशी आहे, उठवायला जा चटकन उठू म्हणायचं तर समजून मानायला लागले. तिचं नाव उर्मिला. तिनं म्हणजे तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी चाले सत्ता, त्यांना उगवणार नाही तर मग बोली ना म्हणली. तिचं होतं भरताना आता सांगितलं की एका क्षणात त्याचा काटा काढतो. हनुमंताने विचार केला हे सगळे दुसरे, जो दुसऱ्यावर विश्वास आला त्याचा कार्यभाग बुडाला.
माईनं मधाचं बोट चाटवली नव्हती. लहानपणी जन्म झाला, पूर्वेकडे बघितलं लाल फळ, मला आंबा काही वाटलं आणि आंबा समजून उडान मारलो, त्या सूर्याला गिळायला गेलो. मोठ्या मोठ्या लोकांना मोर्चा काढला. काय म्हणून? सूरज बचाव, बंदर हटाव. त्या लोकांच्या विनंतीला मान दिलो म्हणून हे बेट्या मध्ये वाचलाय. आता माझ्या वाट्याला येणार नाही, ह्याला निवांत कथा सांगावं आणि मग पुढच्या मार्गाला लागावं असा ठराव केला.
आम्हा निश्चय मने श्रीराम अनुभवने जगी राम रूप देखणे भरता उल्लंघना केवी गणे.
बर भरत, अहो आमचा धंदाच आहे दीनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, रात्र दिवस जिकडे गेलं तिकडे कथा कीर्तन पोवाडे हेच करणार आहे. आणि ह्यानं जीवाची बाजी लावून कथा सांगा म्हणते, ह्याचं समाधान झाल्याशिवाय जायचं नाही.
बंधू धाकटा रामाचा तोही आम्हा रामासाचा केवी उलंगू याची वाचा लावीन कथेचा अन्वय.
लावीन नात्याकडे बघितलं, माझा देव राम आहे, रामाचा भाऊ भरत आहे आणि त्यानं मला कथा सांगते ना, सांगा म्हणते ना, मग ह्याचा अपमान करणार नाही.
भरता ऐके सावधान चित्रकुटे रघुनंदन देऊ तुम्हा समाधान पुढारे गमन मांडेले.
हा, कथा कुठली सांगावं, गोष्ट कुठली सांगावं मॅडम? माहित असलेली गोष्ट सांगत नाही, मजा नाही. कालचा पेपर आज वाटा वाचा वाटत नाही. माहित नसलेली गोष्ट सांगितलं तर ऐकण्यात गोड आहे. चित्रकूट पर्वतावर भरत भरत महाराजांची आणि रामाची भेट झाली. तुम्ही रामाच्या रामाच्या बाजूला घेतो, परत गावाकडे आलो. पुढे प्रभू रामचंद्र निघाले वनवासाचा चौदा वर्ष चौदा दिवसाचा वनवास होता. काय काय झालं पुढे?
घेऊन या अगस्त्याचे भेटे सांगून या गुया गोष्टी शरभंग ऋषी जगजेटे उठा उठे उतरेला.
उठा. परत महाराज तुम्ही पादुका घेऊन परत आलो. पुढे प्रभू रामचंद्र निघाले. निघाले जाताना शरभंग ऋषीचा उद्धार केला. उद्धार केला नाही, करावा लागला. शरभंग ऋषीचं पुण्य वाढलं आणि पुण्य वाढल्यानंतर सांगू लागले, इंद्रानं विचार केला एवढा महान महात्मा जमिनीवर ठेवण्यापेक्षा आपल्या बरोबरीला इंद्राच्या बरोबरीला बसवा, म्हणून विमान देऊन माणसं पाठवले शरभंग ऋषीला घेऊन या म्हणून. शरभंग ऋषीला म्हणले, महाराज तुम्हाला इंद्रानं बोलावलंय. शरभंग ऋषीने सांगितलं, जवळ कुठं तर राम आले आणि रामाचं दर्शन घेतल्याशिवाय यायची माझी इच्छा नाही. बघा, हे विमान एकदा गेलं की परत येत नाही, नाही तर नाही हरकत नाही. इंद्रपदाला लाथ मारली त्या शरभंग ऋषीनं, म्हणून त्याचा उद्धार करावा लागला. सुतीक्ष्ण ऋषीने आतापी वातापी इलवलाची गोष्ट सांगितली. हे तीन राक्षस होते, त्यांनी एक रोडला धाबे धाबा टाकला होता. आता रोड म्हणलं की धाबे घरी जीवच वाटण्या गेले कुणाला धाब्यावर त्यांनी खाते टाकलं होतं. ते हॉटेल असं होतं, फुकट खायचं, किती बी खायचं काय बी खायचं, किती गर्दी जाईल मला लागतं, घरी कोणी जेवायचं नाही. लोक जाऊ लागले, पण ते मायावी होते.
एकाला अन्न व्हायचं, एकाला पाणी व्हायचं, पोटात जायचं आणि मारून त्या जेवणाऱ्याला खायचं, असलं हॉटेल होतं. अगस्ती ऋषी त्या हॉटेलमध्ये गेले, लोकांनी जाऊ नका म्हणलं, पण तिथं गेले. एकाला पाण्या वाटत, एक अन्न वाटत, दोघाला जिरवलं. तिसरं पळून गेलं घेऊन, पळून गेला समुद्रात उडी टाकलं आणि समुद्रात आता कुठं उडतो बसून तीन आचमनाने समुद्राचं पाणी पिऊन टाकलं. लघवी वाटी पाणी सोडलं म्हणून समुद्राचं पाणी खराब आहे. ही कथा सांगितली. पुढे काय झालं?
विराध यवनी आडवा सीता उतरून घेतले दबा रामे करुणी बाण लागवा महाबाहू मारेल.
बर, बायकोला नेऊन पंढरपूरला दर्शन व्यवस्थित करून अन्न होत असलं तरच नेत जावं. आणि उगं कोरवाडीच्या रेल्वे स्टेशनवर सोडून यायचं झालं तर न्यायच्या भानगडीत पडू नये. आमच्या एका गुरुजीची कथा सांगतो तुम्हाला. मुखेडला बायकोला घेऊन गेलते, गाडीवर मागे बसलेच म्हणून रामापर्यंत आल्या. बाई तिथंच राहिले. राम सांगू लागले, एक विराट नावाचा राक्षस आला, मागच्या मागे सीतेला घेऊन जाऊ लागला. सीतेनं हाक मारली, रामाने एका बाणाने त्याचा काटा काढला, मुलीचा अर्थ संपला. पण बाई म्हणलं तर चौबाजूला संरक्षण लोक आहे. बाईला मला सांगायचा अधिकार नाही, पण लहानपणी बाईनं आई वडिलाच्या आधारानं राहावं, मोठेपणी नवऱ्याच्या आधारानं राहावं आणि म्हातारपणी फलाटाला का ठेवला, कोट्यात का ठेवला, कुठं का ठेवला, पण पोराच्या आधारानं राहावं. यापैकी एकही बंधन तुटलं तर माईवर काय येईल सांगता नाही. लक्ष्मणाला सांगितले, मी पुढे असलो तू मागे राहा, सीतेला मध्ये घेऊ, तू पुढे असला मी मागे राहतो, असं बंधनात जाऊ लागले. बोला पुढे.
जटायुसे सख्या पडिले येऊन पंचवाटेसे राहिले आश्रम मनोरंग केले रावण ठेवले जटायुसे.
बर, देवानी मैत्री अख्खं रामायण काढून बघा, ज्याला वेळ आहे त्याला रामायण वाचा. रामायण घेणं होत नसेल तर मोबाईल मध्ये येत आहे, हात बोट मारल्या मारल्या रामायण पुढे येऊन टाकते, वाचा. देवा थांबा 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 थांबा.
करिता वन
देवाने जटायू मला मैत्री केली. जटायू नावाचं पाखरू आहे, जवळ गेल्यावर रामचं पाखरू जवळ येतंय, येतंय का नाही? मला प्रश्न पडलाय, देवाने माकडाबरोबर दोस्ती केली, वानराबरोबर दोस्ती केली, हातवालाबरोबर दोस्ती केली, का केली असेल? कारण मला आत्ता त्याचं उत्तर कळालंय. हे हुशार माणसं एकाच्या गाडीत बसतील, दुसऱ्याचं खातील, तिसऱ्याचा प्रचार करतील आणि चौथ्याला निवडून आणतील. असल्या बेमान माणसाची संगत नको. म्हणून जटायूवर जबाबदारी टाकली. सांगितलं, हे जटायू, माझ्या सीतेच्या संरक्षणाची जबाबदारी तुझ्यावर आहे. एवढी मैत्री झाली.
करिता वन विहारासे सौमित्रे मारले शंभरासे शूर्पणखा माता होय त्या श्री लक्ष्मणासे छळू आले.
बर बर. या पंचवटी नाशिक गोदेचा परिसर आहे, काळं पाणी आहे, सात ओढ्याचा समुद्र आहे, त्याला पंचवटी म्हणतात. पाच ओढाचा समुद्र आहे, पंचवटी म्हणतात. तिथं राहिले, झोपडी तयार केली. आमच्या लक्ष्मणाचं काम होतं वनामध्ये जावं, रामाला आवडणारी रामफळ आणावं, सीतेला आवडणारी सीताफळ आणावं. एक दिवस लक्ष्मणजी वनामध्ये गेले.
आकाशातून एक तलवार येऊ लागली. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. महादेवाची पूजा करत बसला एक बाबा होता, त्याचं नाव होतं शंभरासूर. त्यानं तपश्चर्या साठ हजार वर्षापासून करत बसला होता आणि महादेव प्रसन्न झाले. महादेवाने तलवार दिली. त्याचं मागणं होतं मला तलवार दे. तलवार दिली. तलवार येऊ लागली. वरून येणारी तलवार विचार करायला कुणाच्या हातात जावं, ह्या दुश्मनाच्या हातात गेलं तर जगाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, राक्षस आहे. इकडं फळ तोडणारा लक्ष्मण दिसला आणि आमच्या लक्ष्मणाच्या हातामध्ये तलवार आली. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारी ती तलवार आली. लक्ष्मणाने विचार केला, न मागता मिळालेली आहे, चांगली आहे का खरी आहे का खोटी आहे, म्हणून सहज गाडीवर मारलं. त्याच्यामध्ये असलेला शंभरासूर मेला, त्याचं मुंडकं उडालं आणि न सांगता कळता तर त्याची आई शूर्पणखा तिला कळालं. बायला आधी कळतंय कुणाच्या घरी पेटालय, कुणाच्या घरी आलंय, सगळं आधी कळतंय. तिला कळालं. तिनं आली, आल्या आल्या आपल्या लेकराला मारल्या मारावं का नाही, पण बाईची बुद्धी कधी बद्दल काही सांगता येत नाही. आली लक्ष्मणाकडे बघितली म्हणजे ह्याला आता असं मारण्याच्या मला लग्न करावं म्हणजे. तिच्याकडे विद्या होती. काली काली कलकत्ते वाली बंगाल में रहने वाली हर दिन दस मुर्दे खाने छू म्हणल्याबरोबर नवीन नवरी झाली. विचार करा, जिथलं लेकरू साठ हजार वर्षाचा आहे, त्यानं तपश्चर्या करत बसले, त्याची माय नवीन नवरी झाली. दोन पोऱ्यासोबत मैत्रिणी घेतली, गोंगट पांघरली आणि पुढे येऊन म्हणाले, भाऊजी आपण लग्न करावं. त्यानं म्हणलं रस्त्यावरली बाई रस्त्यावरल्या माणसाला लग्न करावं म्हणते तेव्हा हे काही खानदानी अवलाद नाही. त्यानं म्हणलं बाई तुमची पद्धत कशा माहिती, आमच्याकडे सोयऱ्यानं गणानं गोतानं केलेलं लग्न टिकतंय, दोघांच्या मनानं केलेलं लग्न टिकणार. आता इथं माझं गणगोत नाही, राम आहे. राम आहे का म्हणल्याबरोबर बाई उठली, रामाकडे गेली. रामाकडे जाऊन गेल्या गेल्या म्हणाव की भाऊ जिथं मदत लक्ष्मणाबरोबर जमून द्या म्हणाव का नाही, रामा आपण लग्न करू म्हणते. रामानं म्हणलं मी एक पत्नी एक पत्नी एक वचनी एक वाणी आहे आणि हे बघ सोबत बायको आहे की म्हणला जमत नाही. जमना म्हणल्यावर लक्ष्मणाबरोबर तर द्या की म्हणली. त्यानं म्हणला, त्यानं बाईकडे बघितला, असली उपाटी पापण्याची भावली जर घरी आली, दोन पोरं झाल्यावर आमच्याकडे तीन चुली व्हायला, म्हातारा म्हातारीची बाजूला पाहिजे आणि असली भावली केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता नग तर कसं म्हणा, पुढे आले आहे. त्यांना सांगितलं बाई माझ्याकडे काय कागद नाही, पेन नाही, काही नाही, पाठीवर निरोप लिहितो. पाठीवर निरोप लिहिण्याचं सुद्धा कारण आहे, विनाकारण कोणत्याही गोष्टी नाही. पाठीवर लिहिलेलं आपल्याला कळत नाही, काय लिहिलंय आपल्याला कळत नाही, त्याला कळू द्यायचं नव्हतं. एक दुसरं, देव होय पाठमोरा नसती विघ्न येते घरा. आपण देवाकडे तोंड करून गेल्यावर देव आपलं वाटोळं करणार.
पाठ आपल्या देवाकडे गेल्यावर तोंड दुसरीकडे होतंय, म्हणून त्याचं पाठीवर लिहिलं, लक्ष्मणा ही राजा रावणाची बहीण आहे, आपल्याला छळण्यासाठी आली आहे, हिच्या हत्या नको, मग हिच्या कानानाकाची बळवंत कर, विटंबना कर. वाचली पत्रिका, काय झालं?
सौमित्र केले विंदान सवेग छेदिली नाक कान खर दूषणा गेली शरण राम लक्ष्मण मानवाय.
बर, पाठीवरली पत्रिका छापून बाई आली म्हणू लागली, बघा शंभर वर्ष मला माझ्या बरोबर संसार करायचा, माझ्या विश्वास ठेवलो नाही, आता आपण लग्न करू. त्यानं म्हणलं आधी कोण काही आणलेस का सांग. कोण नाही, चिठ्ठी छापून आणली म्हणली चांगली पत्रिका, कुठं आहे? पाठीवर आहे. पाठीवरली पत्रिका दाखवली, पाठीवरली पत्रिका वाचलं, जवळ घेतलं, काना नाकाची बोळवण केली, म्हणजे कान बी हल्लं नाक बी हल्लं. प्रश्न असा आहे, कान नाकच का हल्ला असेल? विनाकारण काहीच नाही. सुंदरता कशावर आहे? नकटा असो, चपटा असो, फतरा असो, शंभरा असो, कसले असो, नाक पाहिजे. नाक आहे तर शान आहे, नाक आहे तर सौंदर्य आहे. या नाकाच्या जीवावर हे ठोकावं लागेल, म्हणून हिला विकृत केलं, कान नाक कापले.